तर शेतकरी मित्रांनो, अनेक दिवस झाले, अनेक दिवसांपासून शेतकरी जे काय आहे ते या ठिकाणी पीक विम्याची वाट पाहतात. बघा, पीक विम्याची वाट अनेक दिवसापासून शेतकरी मित्र हे पाहत आहेत, परंतु काय शेतकऱ्याच्या खात्यावर आतापर्यंत पीक विम्याचा दुसरा टप्पा आलेला नाही. आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचा पहिला टप्पा या ठिकाणी मिळालेला आहे हे सर्वांना माहीत आहे. पण पहिला जो का टप्पा होता तो शेतकऱ्यांना फक्त पंचवीस टक्के अग्रिम या ठिकाणी मिळाला होता. तो पंचवीस टक्के अग्रिम म्हणजे की कोणत्या कोणत्या शेतकऱ्याला जास्त शेत असेल तर आठ हजार रुपयाच्या वर एक पण रुपया या ठिकाणी शेतकऱ्याला मिळालेला नाही. परंतु आता या ठिकाणी शेतकऱ्याला पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळणार, तर पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळणार अशी न्यूज प्रत्येक यूट्यूब चॅनलवर या ठिकाणी पसरत आहे. आता शेतकरी मित्रांनो, पंच्याहत्तर टक्के जो काय अग्रिम पीक विमा आहे तो नेमकं शेतकऱ्याला का खरंच तेरा हजार मिळेल की चाळीस हजार मिळेल, सत्य माहिती काय आहे? बघा, अनेक व्हिडिओ यूट्यूबवर पडलेले आहेत ज्या व्हिडिओमध्ये शेतकऱ्याला सांगितले जाते की शेतकऱ्याच्या खात्यावर चाळीस हजार रुपये येत्या दोन तासामध्ये या ठिकाणी जमा होणार. आता येत्या दोन तासामध्ये दो चाळीस हजार कसे जमा होणार हे एक विचार करण्याची बाब आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला संपूर्ण माहिती या ठिकाणी आपल्या पाच मिनिटाच्या व्हिडिओमध्ये कळणार आहे की नेमकं शेतकऱ्याला कोणत्या जिल्ह्याला पीक विमा मिळणार, कोणत्या जिल्ह्याला पीक विमा मिळणार नाही. आता हे पंच्याहत्तर टक्के पीक विमा मंजूर झाला आहे तो नेमकं शेतकऱ्यांना कधी मिळणार याची सविस्तर अपडेट तुम्हाला या ठिकाणी आपल्या चॅनलवर मिळणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, अफवांवर विश्वास ठेवू नका. आज तुम्हाला सत्य माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून कळणार आहे. बघा, व्हिडिओ थोडासा लिमिट जरी व्हिडिओची वाढू शकते, म्हणजे की बघा आपण पाच मिनिटाची लिमिट आहे, पाच मिनिटामध्ये व्हिडिओ संपवण्याचा प्रयत्न करूया. परंतु बघा थोडेफार जास्त देखील लिमिट होऊ शकते, परंतु पहा व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी संपूर्ण बघायचा आहे, म्हणजे की तुम्हाला सत्य माहिती कळणार आहे की नेमकं शेतकऱ्याला खरं पीक विम्याची रक्कम किती मिळेल. चला तर मग या ठिकाणी व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया की नेमकं शेतकऱ्याला जो काय पंच्याहत्तर टक्के अग्रिम आहे तो खरंच तेरा हजार मिळणार की चाळीस हजार मिळणार की सत्तर हजार मिळणार, सविस्तर अपडेट या ठिकाणी पाहून घेऊया. आता शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सरकारने चौतीस जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांना पीक विमा मिळण्यास मंजुरी या ठिकाणी दिलेली आहे. ही बाब या ठिकाणी शंभर टक्के खरी आहे. परंतु बघा, मंजुरी दिली आहे यामध्ये शेतकऱ्यांना विविध कंपन्यांमार्फत फायनान्स उपलब्ध होणार आहे, म्हणजे की पैशाची उपलब्ध होणार आहे. आता राज्य सरकारने पंचायत समितीच्या माध्यमातून योजनेस मंजुरी दिली आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना योग्य वेळी या ठिकाणी मदत मिळू शकेल. यापूर्वी अनेक शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळत नव्हती. बघा, त्यांचे नुकसान राज्य सरकारने भरून काढले नाही, म्हणजे की बघा त्यांना पीक विमा मिळालेला नाही. आता सरकारने पीक विम्याच्या वितरणाचे कार्य प्रारंभ केले आहे. हे हे पण गोष्ट खरी आहे की आता शेतकऱ्याचे जे काय पीक विमा वितरणाचे जे काय कार्य आहे ते प्रारंभ या ठिकाणी केलेले आहे सरकारने. विविध जिल्ह्यांमधून शेतकऱ्यांना अधिकृतपणे पीक विमा विम्याच्या ठिकाणी लाभ मिळण्यासाठी आवश्यक प्रक्रिया या ठिकाणी सुरू केली गेलेली आहे. आता या ठिकाणी पाहून घ्या, नऊ कंपन्यांद्वारे ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डी बी टी माध्यमातून या ठिकाणी ट्रान्सफर होणार आहे. म्हणजे बघा, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे की डी बी टीच्या माध्यमातून या ठिकाणी हे जे काय पैसे आहे ते शेतकऱ्याच्या खात्यामध्ये येणार आहे. आता या डी बी टीच्या माध्यमातून पैसे शेतकऱ्याच्या खात्यात तर येणारच, परंतु जिल्हा यादी देखील पाहणं गरजेचे आहे का तुमचा जिल्हा यादीमध्ये आहे की नाही, का खरंच तुम्हाला चाळीस हजार मिळणार ते देखील पाहून घेऊया. म्हणजे की शेतकऱ्याचे जे काय डाऊट आहेत ते संपूर्ण डाऊट आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी क्लिअर होणार आहेत. आता शेतकरी मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ अर्ध्यामध्ये पण या ठिकाणी सोडून जाऊ शकतात, परंतु बघा जे शेतकरी हा संपूर्ण व्हिडिओ पाहणार त्या शेतकऱ्याला संपूर्ण या ठिकाणी डाऊट क्लिअर होणार की पीक विम्याची रक्कम नेमकं किती मिळणार, कधी मिळणार. आणि बघा हे पीक विमा मिळण्यासाठी तुम्हाला काय करायचे ही संपूर्ण डाऊट जो शेतकरी हे पूर्ण व्हिडिओ पाहिल त्याला या ठिकाणी करणार आहे. तुम्ही आता पण या ठिकाणी व्हिडिओला सोडून जाऊ शकतात. तर बघा शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बघा डी बी टी पद्धतीद्वारे म्हणजे की बघा पीक विमा रक्कम प्राप्त करण्यासाठी या ठिकाणी शेतकऱ्याला काही आवश्यक जे काय अटी आहे याची पूर्तता करणे गरजेचे आहे. आता बघा शेतकऱ्यांना महत्त्वाची सूचना आहे, ही स जी काय सूचना आहे ही सरकारने या ठिकाणी दिलेली आहे. बघा डी बी टी म्हणजे की बघा डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा रक्कम जमा केली जाणार आहे. बघा आपण किती रक्कम मिळणार ते देखील सांगूया, परंतु स जे काय महत्त्वाची माहिती आहे ते या ठिकाणी जाणून घ्या. बघा यासाठी काही अटी आहेत. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आधार कार्ड जोडलेले असणे गरजेचे आहे. म्हणजे की बघा तुमच्या खात्यावर तुमचे आधार लिंक असणे गरजेचे आहे. तसेच आधार कार्डच्या के वाय सी बघा आता जे काय के वाय सी आहे नाव your customer प्रक्रियेची पूर्णता या ठिकाणी झालेली पाहिजे, म्हणजे की तुमचे के वाय सी झालेली पाहिजे. हे दोन गोष्टी खूप या ठिकाणी महत्त्वाच्या आहे. जर आधार कार्ड खात्यात लिंक नसेल किंवा के वाय सी प्रक्रिया पूर्ण नसेल तर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा रक्कम या ठिकाणी पडण्यात अडचणी देखील येणार आहेत. बघा तर मग जी काय विमा योजना आहे, पीक विमा कोणत्या प्रकारामध्ये उपलब्ध आहे. आता बघा या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, सध्या या ठिकाणी सोयाबीन, ऊस, तांदूळ, भात, मका, कापूस, ज्वारी, बाजरी, तूर हे काय वाहनं आहेत, या वाहनांना ठिकाणी पीक विमा मिळाला. आता याचबरोबर बघा आणखीन पंचावन्न विविध प्रकारच्या पिकांनी बघा पिकांसाठी पीक विमा उपलब्ध आहे. आता या ठिकाणी सर्व जे काय आहे ते आपल्याला या लिस्टमध्ये सरकारने दिलेली नाही माहिती, परंतु बघा आपण माहिती या ठिकाणी सांगितलेली आहे. आता शेतकऱ्यांनी आपले पीक विम्याच्या योजनेमध्ये समाविष्ट केलेले पीक पाहिले पाहिजे, म्हणजे की तुम्ही जे काय पीक विमा भरताना तुम्ही कोणते पीक लिहिलं हे देखील गरजेचे आहे. जे शेतकरी या पिकांचा अर्ज करतात त्यांनाच्या ठिकाणी पीक विमा वितरणाच्या यादीमध्ये समाविष्ट करण्यात येते. बघा तुम्ही जर तुमचे जो काय पीक विमा भरला होता त्याच्यामध्ये जर तुमचं पीक असेल तरच तुम्हाला पीक विमा मिळणार. तुम्ही ज्या पिकासाठी अर्ज केला आहे त्याच्या अंतर्गत विमा या ठिकाणी बघा वितरण सुरू होईल. बघा तसेच जर तुमच्याकडे बघा विम्याचे सही कागदपत्रे असतील आणि तुम्ही पीक पाहणी केली असेल तरच या ठिकाणी लवकर तुम्हाला पीक विमा मिळणार आहे. बघा अशी जी काय सविस्तर अपडेट आहे ते कोणताच यूट्यूबर या ठिकाणी शेतकरी मित्रांनो सांगत नाही. म्हणजे की बघा तुम्ही ई पी पीक पाहणी पण केलेली गरजेचं आहे. बघा जी काय ई पीक पाहणी आहे ही जर तुम्ही केलेली नसेल तरी देखील तुम्हाला पीक विमा मिळू शकत नाही. म्हणजे की बघा सरकारने किती अटी या ठिकाणी घातलेल्या आहेत. आता बघा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पीक विमा मिळणार की नाही हे कसं या ठिकाणी पाहायचं. बघा शेतकऱ्यांना पीक विमा लाभ मिळण्यासाठी दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. ते म्हणजे की Aadhaar card linking, K Y C पूर्ण करणे. याशिवाय पीक विमा मंजुरीच्या यादीमध्ये तुमचं नाव आहे की नाही हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला या गोष्टी तपासाव्या लागणार. म्हणजे की बघा साधं सोपं आहे, तुमच्या खात्यामध्ये आधार लिंक पाहिजे, के वाय सी पाहिजे, तुम्ही पीक विम्यासाठी केलेल्या अर्जाची आणि तक्रारीची वैयक्तिक पाहणी झालेली आहे का. बघा हे जर झालेलं असेल, जर या गोष्टी संपूर्ण क्लिअर असतील तर लवकरच या ठिकाणी तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा होणार. आता कधी जमा होणार ते देखील आपण सांगणार, किती होणार ते देखील आपण सांगणार. परंतु बघा शेतकरी मित्रांनो, अनेक या ठिकाणी यूट्यूबवर फसव्या अफवा या ठिकाणी पसरत आहे. बघा फसव्या अफवा या ठिकाणी यूट्यूबवर पसरत आहे, ज्याच्यामध्ये की शेतकऱ्याला सांगितले जाते की शेतकऱ्याला चाळीस हजार मिळणार, पन्नास हजार मिळणार. बघा जो यूट्यूबर शेतकऱ्याला या ठिकाणी सांगतो की पन्नास हजाराच्या पुढे जर शी रक्कम जर सांगितली तर तुम्ही समजून जा हा यूट्यूबर या ठिकाणी चुकीची माहिती देत आहे. बघा जी काय शेतकऱ्याला रक्कम आहे तुम्हाला आत्ताच्या ठिकाणी सांगून टाकतो शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तेरा ते पंधरा हजार रुपयाच्या वर एक रुपया पण या ठिकाणी मिळणार नाही. आता या ठिकाणी सत्य माहिती तुम्हाला सांगतो, म्हणजे की एक रुपया पण तुम्हाला तेरा किंवा पंधरा हजार रुपयाच्या वर मिळणार नाही. मग मग तुम्हाला या ठिकाणी जे काय तुमचं शेत आहे तो शंभर एकर असो किंवा की दहा हेक्टर, आता दहा हेक्टर असो किंवा अडीच हेक्टर असो किंवा चार हेक्टर असो किंवा एकर असो, बघा एकर आणि हेक्टर हे दोन गोष्टी वेगवेगळ्या आहेत. म्हणजे बघा जर तुम्हाला शेत जास्त जरी असेल तरी पण तुम्हाला तेरा ते चौदा हजार असेच या ठिकाणी मिळू शकतात. आणि तुम्हाला जे काय शेत आहे हे शंभर असो किंवा पन्नास असो किंवा कोणत्या शेतकऱ्याला दहा असो, तुम्हाला जी काय रक्कम आहे ती या ठिकाणी तेवढीच या ठिकाणी शेतकरी मित्रांनो मिळणार आहे. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न हा आहे की ही रक्कम नेमकं शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा कधी होणार. बघा सर्व शेतकऱ्यांचा हा प्रश्न आहे की ही रक्कम नेमकं आमच्या खात्यामध्ये जमा कधी होणार. आता आपण जिल्हे सांगणार नाही, आज आपण शेतकऱ्याला जिल्हे सांगणार नाही, सरासरी काढणार. सरासरी केव्हापर्यंत शेतकऱ्याच्या खात्यामध्ये ही संपूर्ण रक्कम या ठिकाणी जमा होऊ शकते. आता बघा तुम्हाला सत्य माहिती आपण सांगणार आहोत. जवळपास पंधरा दिवसामध्ये बघा पंधरा दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होण्याच्या ठिकाणी सुरुवात होणार. परंतु बघा, ज्या आपण आटीची पात्रता शेतकऱ्याला सांगितलेली आहे, जे शेतकरी पात्र आहे त्यांनाच ही रक्कम मिळणार आहे. आता काही शेतकरी असे पण असतील की ज्यांनी तक्रार दिलेली नसेल, काही काही शेतकरी तर असे आहेत त्यांनी पीक विमाचा फॉर्मच भरलेला नाही, तर त्यांना ही रक्कम कशी मिळणार? बघा, तर ज्या शेतकऱ्याने ही पीक पाहणी केलेली आहे, सर्व गोष्टी क्लिअर केलेल्या आहे, त्यांना या ठिकाणी नक्कीच पीक विमा मिळणार. पण अजून जर काही शेतकऱ्याला जर डाऊट असेल तर आपला जे काय मॅसेज बॉक्स आहे ते सुरूच आहे, तुम्ही आपल्याला मॅसेज करून पण या ठिकाणी प्रश्न विचारू शकता. आपण प्रयत्न करणार की प्रत्येक शेतकऱ्याच्या प्रश्नाचे उत्तर आपण देऊ. तर शेतकरी मित्रांनो, ही होती आजची अपडेट. धन्यवाद.